पुतळ्यासमोर या ठिकाणी ठिया आंदोलनाला बसणार आहे ते ठिया आंदोलन बेमुदत असणार आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांना मी ईमेल पत्र कालच पाठवलेलं आहे सगळ्या पक्षालाही ईमेल वरती पत्र पाठवलेले माझी माझे सहकारी उद्या बाय हँड पत्र घेऊन विधान भवनामध्ये विधानसभा अध्यक्षांच्या तिथं आणखीनही त्यांच्यासमोर पत्र ठेवतील त्याचबरोबर प्रत्येक पण त्याच्या कार्यालयामध्ये जाऊन त्याची कोचशी घेतली जाईल आणि या ठिकाणी जो सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्राच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात विविध मागण्यासमोर येत आहेत आणि त्यापैकी एक कोणी शिकवून मराठा आरक्षण मिळावं ही जी प्रमुख मागणी सतत सतत येते आणि यामध्ये सतत राजकारण केलं जातं कोण त्या म्हणतं कोण नाही त्या म्हणतं आणि ह्या दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी पाण्याच्या दृष्टीकोनातून सगळ्या पक्षांनी आणि सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्यातले काही दोन तीन दोन चार खासदार झाले काही दोन चार दोन पाच आमदार कमी झाले असतील परंतु या सगळ्यांनी आपली जी प्रमाणिक भौनिक भूमिका भावना आहे त्या पवित्र मंदिरामध्ये मंदिर मंदि मांडावी आणि हा मराठा समाजाचा जो चिघळत झालेला प्रश्न आहे सातत्यानं ह्याच्यावरती जे राजकारण होत आहे त्या राजकारण थांबून या ठिकाणी जो निर्णय द्यायचा आहे तो ते विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा याकरता मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राहुल नार्वेकर यांच्याकडे जी मागणी केली आहे त्यांनीही याची दखल घेऊन तातडीनं या ठिकाणी अधिवेशन अधिवेशन विशेष त्या ठिकाणी परवावं आणि मी परवा दिवशी बारा तारखेपासून सकाळी दहा ते सहा रोज हा प्रश्न जे आम्ही हातामध्ये घेतलेला आहे त्याकरता बेमुदत या ठिकाणी बे आम्ही धरणे आंदोलनाला त्या ठिकाणी बसून